नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. निट्टूर मतदान केंद्रावर भाजप कार्यकर्त्यांची दबंगिरी, डॉक्टर अंजली निंबाळकर यांनी विचारला जाब. होय, मंगळवारी सकाळपासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. अनेक मतदान केंद्रावर शांततेत व समाधानामध्ये मतदान सुरू असताना निट्टूर येथील मतदान केंद्रावर भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांनी भाजपाची पत्रकं, शाल, टोप्या घेऊन त्या ठिकाणी प्रचार करत असल्याचे काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर यांच्या निदर्शनाला आले. त्यांनी त्या ठिकाणी भेट दिली असता तेथील कार्यकर्त्यांना त्यांनी चांगलेच खडसावले. अनंतकुमार हेगडे हे गेली 30 वर्षे खानापूर तालुक्याकडे दुर्लक्षित आहेत. अजूनही या लोकांचे डोळे उघडले नाहीत. गावचा व तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी असली दबंगिरी व मतदारांच्यावर दबाव काढायचे सोडून टाका, असा जाबही त्यांनी या कार्यकर्त्यांना विचारला व त्यानंतर अशा प्रकाराला निवडणूक आयोगाकडे का तक्रार करू नये असेही त्यांनी येथील कार्यकर्त्यांना उद्देशून सांगितले.
दाखवू दे सगळ्यांना, कळू दे की तुम्ही जसं व्हायरल करताय व्हॉट्सअपला सगळं. ये आता का गेला रे? तोंड दाखव की स्पष्ट. हा, तिथं बघितलंय हे असं हे निट्टूर बूथ ಅಲ್ಲಿ ಇದು ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಾ ನಿಟ್ಟೂರ್ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಇದು ಬಿಜೆಪಿದು ಬೂತ್ ಅಲ್ಲಿ ನಾಟಕ ನಡೀತಾ ಇದೆ. ಕರಿ ಅವರಿಗೆ.
आम्ही अजिबात आमच्याकडे काय आहे का बघा, आमचे प्रूफ पण नाही आहे,
आमच्याकडे आहे का बघा, आमच्याकडे काय पण
नाही नाही, ह्यांची कंप्लेंट केली पाहिजे की, हे ह्यांची कंप्लेंट केली पाहिजे की.
ऑलरेडी ठेवत नाही आहे.
आम्ही काय पण ठेवलं नाही.
हा, 30 वर्ष तोंड बघितलं नाही एमपीच.
आणि आमचं पण तिथं बूथ हे आहे, तिथे पण आहे.
हा, गावाला एक रस्ता घातला नाही एमपीनी. वर्ष झाला आमदारांनी तरी काय केलंय? आणि हे तुमचं असलं अजून सुद्धा चाललंय म्हटल्यावर गावाला खड्ड्यात घालायलाच बसलाय की सगळे मिळून.
त्याचा काय फरक पडत नाही या मॅडम, सगळे काम करतातच.
अहो पडत नाही दादा, पण सगळ्यांनी कसं प्रामाणिकपणे करा की तुम्हाला काम करायला आम्ही नको म्हणत नाही.
नाही ना, हो बरोबर आहे. हे किती त्याला का फरक पडणार आहे सांगा?
करू नये, करू असं करू नये, असं करू नये.
आमची मनस्थिती राहायला पाहिजे नी, आमची मनस्थिती आहे की चांगली.
प्रामाणिक आहे, थांबवलं नाही, पण हे असलं करू नये म्हणायचंय माझं म्हणणं.
नाही बरोबर आहे, तर मान.
हे असलं करून काय मिळवलंय? गावाला काय दिलंय तुम्ही?